नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे बसवेश्वर चौकपासून अगदी थोडंसं शंभर मीटर अलीकडे मेन रोडपासून फक्त शंभर फूट अंतरावरती आपल्याकडे पंधराशे स्क्वेअर फूट जागेमध्ये घर असलेल्या विक्रीसाठी आलेलं आहे. ज्यांना कुणाला पाहायचं असेल त्यांना नक्की संपर्क करा. ऑफिसला रजिस्ट्रेशन करा, जेणेकरून तुम्हाला ही प्रॉपर्टी पाहता येऊ शकते. मित्रांनो, पंधराशे स्क्वेअर फुटामध्ये एक कोटी सहा लाख रुपये मालक किंमत सांगत आहेत. ज्यांना खरेदी करायचं असेल त्यांना लवकरात लवकर संपर्क करा. दोन बोर आहेत आणि मेन रोडपासून फक्त शंभर मीटर शंभर फूट अंतरावरती आहे. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आज आपल्याकडे मेन बसवेश्वर चौकापासून अलीकडल्या लोकेशनमध्ये आपल्याकडे घर विक्रीसाठी आलं आहे. समोरच्या बाजूला बघू शकते, या ठिकाणी बेडरूम आहे, त्यालाच लागून हॉल आहे, हॉलला लागून किचन आहे, किचनला लागून त्या ठिकाणी किरायदारासाठी रूम ठेवलेले आहेत त्यांनी. किरायदार देखील तुम्ही या ठिकाणी ठेवू शकते. जवळपास तुम्हाला पंधरा वीस हजार रुपये त्या ठिकाणी रेंट येऊ शकतं. समोरील बाजूला बघू शकते, हे मोठं किचन रूम आहे, प्रशस्त असं मोठं किचन आहे. ज्यांना कोणाला खरेदी करायचं असेल त्यांनी लवकरात लवकर संपर्क करा, आपल्या ऑफिसला व्हिजिट करा, जेणेकरून तुम्ही रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला ही प्रॉपर्टी पाहायला मिळू शकते. समोरील बाजूला हा स्पेस खुला आहे. बाकीच्या रूममध्ये किरायदार असल्यामुळे रूम दाखवता आला नाही. जवळपास दहा अकरा रूम आहेत त्या ठिकाणी. मेन रोडपासून अगदी जवळ आहे. जवळ कुणाला पाहिजे असेल त्यांनी लवकरात लवकर संपर्क करा. धन्यवाद.